गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आजच्या दिवसाची सुरुवात आपण जी करत होतो की आमच्या परसवनामध्ये बघा हे आंब्याची झाडं वगैरे आहेत. हे माझी आजी, मम्मी वगैरे, मित्र वगैरे. आंब्याचे झाड आहे आणि मोठ्या मामाने बांधलेला बंगला आहे. बंगला लगभग दोन करोडच्या आसपासला बांधला असेल. तर परसोनामध्ये पालापाचोळा खूप झालेला आहे. तर आता काय बा बाबांना करायला जमत नाही, कारण की वय झाल्यामुळे त्यांचं आता करायला होत नाही त्यांना. नाहीतर पहिले तेच सांभाळ करायचे पूर्ण पालापाचोळा वगैरे आणि झाडांचे रक्षण वगैरे पूर्ण.
मिरचीची धाक
तो त्या तिथं तुला नाही.
काय होती व्हिडिओ बघून
मला काटक्या दुखते कसे द्या.
हा, तुला माहिती आहे.
आपला जुना होता तिकडच ना.
हो हो, त्याच्यावर आहेत काय ते?
फुलांच्या झाडांचा फोटो काढताय.
मेडिसिन कसल्या? हा आमचा युट्यूबर.
हे पाहू शकता आमच्या ते कारल्याचे वेली वगैरे आहेत, छोटे छोटे कारली वगैरे आलेले आहेत त्याच्यावरती.
कसा
म्हणजे घरगुतीच भाजी वगैरे.
काढा कुठे आहे?
इथे एक आहे.
कारले.
तर मम्मीने बाकीचे काढून ठेवलेत. हे बघा, हे बघा कढीपत्ता पण आहे इकडे.
तू सांग आजी.
म्हणजे माझ्या आजोबांनी खूप काही प्रकारच्या भाज्या वगैरे लावल्यात, फुलांचे झा झाडं वगैरे लावले आहेत, आंब्याचे झाडं आहेत, याचं खूप काय करून ठेवलं इथे. ते बघा छोटे छोटे झेंडू पण आहेत इथे. काही अशी फुलं वगैरे आहेत. सो तुम्ही मला कमेंट करून सांगा हे नक्की कसली फुलं आहेत आणि कोणत्या प्रकारचे आहेत. हे बघा
अशी
आहे, ही तुळस आहे.
तर मित्रांनो, हे आहे आमचं परसवण. तर आता आम्ही इथून मी आणि माझा मित्र जाऊन येतोय आमच्या देवळामध्ये मोठ्यावाल्या, जसं की चार गावांचं देऊळ आहे ते. तर तिकडे जाऊन देवाच्या पाया वगैरे पडायचा आणि पत्रिका वगैरे ठेवून यायची लग्नाची. तर आता आम्ही दोन दोन चार मिनटात निघतो इथून. पण बाकीचे ते व्हिडिओ तुम्हाला दाखवतोच, त्यामध्ये मंदिर वगैरे आमचं ते चार गावांचं देऊळ आहे ते दाखवतो तुम्हाला. ठीक आहे, चला तर.
चार वाजता आला घरात.
ही मोठी नाही वाटतं आहे का पण तरी?
मग ना दोन्ही सोबत पडले. आता ही आजारी खाली पडली होती ना.
हॅलो गाईज, जय हिंद, जय महाराष्ट्र. रायगडच्या Dipesh या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आता आम्ही रायगड मोरवण गावातून चाललो आहे याच्या कोणत्या रे वाघेश्वरी मंदिर, वाघजाई माता मंदिरमध्ये.
वाघजाई माता मंदिर.
अशा प्रकारे आम्ही चालत आहोत. पुढे आम्ही तुम्हाला प्रतिक्रिया देऊ.
हे बघा मोरणच्या गावातली घरं. तुम्हाला रात्री दाखवू शकलो नाही कारण की रात्री अंधार झाला झाला होता. सो आता दिवसा तुम्हाला घर वगैरे दाखवतोय बघा.
अशा प्रकारे आम्ही आमच्या गाडीच्या दिशेने चाललेलो आहोत. गाईज, तुम्हाला मुंबईवरून जर गावी यायची असेल तर कधी पण महाडिक टूर्स अँड ट्रॅव्हल नंबरवरती कॉल करा. काका.
चला मित्रांनो, आता आम्ही आमचा पुढचा प्रवास चालू करतो. तर बाकीचे व्हिडिओ तुम्हाला दाखवतो पुढे.
गाईस, आम्ही अशा प्रकारे मोरवण गावातून निघालेलो आहोत लेप गावात. तिथे आम्ही
मंदिराच्या पाया वगैरे पडायला जायचे, देवाच्या पत्रिका वगैरे ठेवण्यासाठी जातोय आम्ही तिकडे आता. तुम्हाला मंदिर पण दाखवतो आमच्या चार गावांचं कसं आहे ते, कारण की दोन तीन वर्षापूर्वी मोठा सोहळा केला होता, साजरा झाला होता. सो उद्घाटन वगैरे मोठ्या मंदिराचं केलं होतं. सो तुम्हाला दाखवू आम्ही तिकडे गेल्यावरती ते मंदिर कसं आहे आणि कसं नाही ते, तर तुम्हाला सुद्धा आवडेल ते मंदिर.
हा रस्ता जरा खडबडीत आहे, पण आधीपेक्षा तरी आम्ही सुधारणा केलेली आहे, आम्ही म्हणजे आपल्या गव्हर्नमेंटने. गाईस, अशा प्रकारे आम्ही गावातून रो मेन रोडला आलेलो आहे. इथे गोरेगाव आणि म्हसळा दिसत आहे. गोरेगाव म्हणजे आपलं मुंबईचं गोरेगाव नाही आहे, रायगडचं गोरेगाव आहे. आणि दुसरं म्हसळा, म्हसळा तर तुम्हाला माहितीच असेल. आता आम्ही गोरेगाव दिशेने जात आहोत लेप गावात. अशा प्रकारे आम्ही आमचा पुढचा प्रवास करत आहोत. गाईस, कधीही रायगडला आला तर एअरटेलचं सिम कार्ड वापरू नका. ही माझी पर्स पर्सनल रिक्वेस्ट आहे. मी आज नाही म्हटलं तरी दहा वर्ष इकडे येतो, माझ्या एअरटेलच्या सिम कार्डला बिलकुल नेटवर्क नाही आहे. Jio, Vodafone Idea, B S N L, B S N L तर गावी चालतंच, पण एअरटेल अजिबात चालत नाही आहे इकडे.
B S N L. मित्रांनो, अशा प्रकारे आपण लेप गावामध्ये आता एंटर करत आहोत. सो बघा तुम्ही.
एवढ्या आत येऊन आम्हाला रिटर्न जावं लागत आहे. इथे रोडचं काम तुम्ही बघत आहात, चालू आहे.
जायला मिळत नाही आम्हाला पुढे.
जायला मिळत नाही. आम्ही परत आता युटर्न मारत आहोत.
आणि गोवेले फाटावरून जात होतो आम्ही.
गोवेली फाट्यावरून आम्ही जात आहोत. अशा प्रकारे आमची गाडी परत येत आहे. या भल्या माणसाने आम्हाला सांगितलेलं आहे की गाडी पुढे जाणार नाही.
मित्रांनो, आता आम्ही गोवेली रोडने जातोय, कारण की तिथून रोड बंद होतं काम चालू असल्यामुळे.
गाईस, तुम्ही बघत आहात श्रीवर्धन तीस किलोमीटर आहे इथून. कोणाचं गाव श्रीवर्धन आहे त्यांनी कमेंट करून मला सांगावे. गोवेले कोंड. अशा प्रकारे आम्ही राईट टर्न घेत आहोत.
जो कोण नवीन व्यक्ती या रोडला येत असेल तर सांभाळून यावे, कारण की नवीन नवीन कोण असेल तर या रोडला कोणी मध्ये थांबू नये. आणि जसं की हा रोड आहे ना गोवेलीला जातो, तसा हा रोड चांदोरीला पण बाहेर पडतो, जेणेकरून तुम्ही डायरेक्ट मानगावच्या दिशेने पण जाऊ शकता तुम्ही. म्हणजे गोरेगाव मार्केटला जाण्याची पण तुम्हाला गरज नाही पडणार.
गाईस, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे दीपेश महाडिकांनी इकडे गाडी लावलेली आहे. आणि आम्ही ज्या गोष्टीसाठी आलेलो आहे पत्रिका ठेवायसाठी, पत्रिका दीपेश महाडिकच्या हातात आहे. आणि हे मंदिर आहे, हे यांचं चार गावांचं मंदिर आहे.
भाऊ तर चुकीचं बोलतोय, हे चार गावांचं मंदिर नाहीये, चार गावांचं मंदिर खालच्या दिशेला आहे.
अच्छा गाईस, चार गावांचं मंदिर यांच्या खालच्या दिशेला आहे.
चला चला मित्रांनो, तुम्हाला पण दाखवतो. चला मित्रांनो, तुम्हाला पण दाखवतो आमचं मंदिर. मित्रांनो, इथून ते बघा, ते पाहू शकता तुम्ही, ते मंदिर आहे. आपण खाली जाऊन तुम्हाला डायरेक्ट दाखवतो मंदिर तिकडे.
अशा प्रकारे आपण आलो आहे यांच्या वाघजाई माता मंदिराजवळ. हे आहे मंदिर, बघूया आपण आता आतून. मंदिराजवळ आता आलेलो आहोत.
मित्रांनो, आता आपल्या देवा देवाच्या पुढे लग्नाची पत्रिका वगैरे ठेवत आहोत. सो तुम्ही पाहू शकता आमच्या वाघजाई मंदिरामध्ये आमचे देव वगैरे पाहू शकता तुम्ही.
अशा प्रकारे दीपेशने पत्रिका ठेवलेली आहे. आम्हाला काय ते गाऱ्हाणे घालतात ते जमत नाही, त्याच्यामुळे आम्ही देवाला फक्त एवढंच सांगतो, चुकलं माकलं समजून घे.
माझा मित्र पण दर्शन घेतो आपल्या वाघजाईचं. सो वाघजाई माता, त्याचं पण लवकर लग्न होऊ दे आणि त्याची पण इच्छा मनोकामना पूर्ण कर.
मित्रांनो, वा श्री वाघजाई माता मंदिर लेप ग्रामदेवचं मंदिर जीर्णोद्धार सोहळा करण्यात आलं होतं. सुनीलजी तटकरे साहेब आले होते त्यांचे आणि आदितीताई तटकरे वगैरे होते. सो तुम्ही पाहू शकता. आणि इथे देणगीदारांचे नाव आहेत. श्री वाघजाई माता मंदिरासाठी जीर्णोद्धार देणगी यादी. सो गाईज, तुम्ही आता आतून तर आमच्या वाघजाईचं दर्शन वगैरे ते घेतलात, आता पाहून घ्या आता बाहेरून मंदिर कसं आहे ते. गोमाता. इकडे आमची खलाटी होती आणि आहे पण, पण आता स कोण येत नाही, कारण की इथे गवत वगैरे एवढं वाढलं, जंगलच होत चाललं आता हळूहळू. त्यामुळे आता कोणी शेती वगैरे करायला म्हणजे राहिलंच नाही आहे गावी. जुनी लोकं होते म्हणजे म्हातारे वगैरे, सो ते आता कोण यायला मागत नाही, कारण की अशा जंगलामध्ये जाणार कोण जिथे साफसफाई वगैरे नाही आहे, झाडे वगैरे वाढले आहेत आणि प्लस असं गवत वगैरे वाढल्यामुळे जरा धास्ती वाढली असते की आतमध्ये गवतामध्ये कोण जनावर भेटेल कोण नाही, पायाला चावेल वगैरे. त्यामुळे आता त्या भीतीने कोण येत नाही. आणि वरून कोल्हे वगैरे डुक्कर वगैरे कुठे बसलेले असतात सांगता येत नाही इथे पण. सो कधीही हल्ला करू शकतात. आणि आमचं वाघजाईचं मंदिर असल्यामुळे, इथे जवळ मंदिर असल्यामुळे कसलीच भीती नाही आहे. पण जे ह्या साईडला शेतावरती जाणारे लोक आहेत त्यासाठी भीती तर नक्कीच आहे. सो आमच्या लेप गौलवाडी गावामधून पण आता सध्या मोजकेच एक ते दोन जण करत असतील शेती वगैरे, बाकीचे जे वरिष्ठ मंडळी आहेत मंडळी आहेत ते घरीच असतात. आणि बाकीचे तरुण मंडळी आहेत ते मुंबईला जॉबसाठी मुंबईला आलेले आहेत आणि प्लस त्यांचं कुटुंब मुंबईला आता शिफ्ट झालेलं आहे. सो कोणता कार्यक्रम वगैरे असेल तर गाव गावी येतात.
म्हणजे मेमध्ये, दिवाळीमध्ये किंवा गणपतीमध्ये म्हणा, होळीमध्ये म्हणा, सो गावी येतात सगळे बघ तेव्हा. निधीचा स्रोत जनसुविधा पंचवीस पंधरा, अंदाजे रक्कम पाच लक्ष. ठेकेदाराचे नाव मंगेश मोहन चव्हाण, सरपंच नाव स्नेहा संजय शिगवण, कालावधी सन दोन हजार बावीस ते तेवीस.
हॅलो गाईस, असं आम्ही परत आता आमच्या परतीच्या रस्त्याला जात आहोत. येताना खूप आनंद झाला आम्हाला.
आणि तुला मंदिर कसं वाटलं आतून बाहेरून कसं, म्हणजे दे
मंदिर खूप छान आहे.
वाघजाईचं दर्शन वगैरे घेतलंस तू?
वाघजाईचंही दर्शन घेतलं आहे. अगदी प्रसन्न वाटलेलं आहे मंदिर बघून आम्हाला.
आणि बाहेरचा आजूबाजूचा परिसर वगैरे कसा आहे ते सांग जरा.
आजूबाजूचा परिसर हाही खूप चांगला आहे. हा रस्ता विसर्जन गणपती विसर्जनाच्या इथे जातो, पण जायला जर वाट दिसत नाही म्हणून आम्ही जात नाही.
कारण की गवत वगैरे खूप वाढलं आहे ना, त्यामुळे नाही जाऊ शकत तिकडे.
चला, अशा प्रकारे आम्ही परतीच्या रस्त्याला परत चाललो आहोत.
आता आम्ही पाहत आहोत मोरणच्या गावातली विहीर, म्हणजे पाणी पिण्याची विहीर आहे इथे. हे बघा, आता शेवाळी वगैरे जमा झाले त्याच्यामध्ये खूप. सो आता एक गावकरी काही दिवसानंतर साफसफाई करून घेतील पाण्यामध्ये. ते शेवाळी वगैरे झाले, आता कचरा वगैरे पडला आहे तो काढण्यासाठी म्हणजे गावकरी एकत्र जमतात, तेव्हा क्लीन करून घेतील. श्री समर्थ ग्राम विकास मंडळ मोरवणे.
माझे विशेष.
ते आता टाका ते आधी वरची वर माझ्या.
गाईस, आम्ही निघायच्या तयारीत परत. अशा प्रकारे आमची ट्रिप झालेली आहे, दोन दिवसाची ट्रिप. आता आम्ही परत मुंबईला चाललो आहोत.
मोबाईल कोण आता आम्हाला जाता
मग ती एक पिशवी आहे बाहेर.
चला मित्रांनो, आता आम्ही निघत आहोत मुंबईला नि यायला.
डबा घेतला डबा.
आजी आजोबा वगैरे त्यांना पण घेऊन येतोय मी.
नाही बघ कोण का
आता ही व्हिडिओ इथे स्टॉप करतो, कारण की आता पटापट मुंबईला निघायचं आहे मला.
चला, आमच्या इकडे निरोप. मुंबईवरून इकडे येताना आम्ही खाली हात आलेलो आणि आता परत मुंबईला जाताना पूर्ण भरभरून घेऊन जात आहोत.
ती गाडी होती लावलेली आहे.
किती वाजलं किती?
साडेतीन.
पाच वाजता इथं.
खाली बघा तुम्ही व्यवस्थित.
आणि मित्रांनो, जर व्हिडिओ कशी वाटली, आमचं गाव कसं वाटलं, आमचं मंदिर वगैरे कसं वाटलं, तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.